संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी, घरामधील लहान मोठ्या पार्टीसाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी घरामधील उपलब्ध साहित्यामध्ये झटकीपट तयार होणारा क्रिस्पी, खमंग, चटपटीत, वरून एकसारखे टेक्स्चर असणारा starter चा नवीन प्रकार बटाटा रोल आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स अँड ट्रिक्ससहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम बटाटा रोल बनवण्यासाठीचे जे कवर आहे त्यासाठीचे पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी घेतला आहे 2 वाटी मैदा. हा मैदा मी चाळून घेतला आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 300 ग्रॅम इतके आहे. यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ, तसेच 1 चमचा क्रश केलेला ओवा. ओवा ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे 2 छोटी पळी मोहनासाठी तेल. तर हे तेल जे आहे ते नॉर्मल थंड तेल घेतले आहे. गरम तेल इथे वापरायचे नाही. गरम तेल जर वापरले तर आपले बटाटा रोल जे आहेत ते जास्त तेलकट होतात. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. ॲड केलेले तेल या मैद्याला व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. जसजसे हे तेल या मैद्यामध्ये मिक्स करत जाताल तसतसे या मैद्याला एक हलकासा ओलसरपणा येतो व मूठ अशा प्रकारे बांधली की घट्ट अशी मूठ तयार होते. अशा प्रकारे घट्ट मूठ तयार झाली की समजावे आपले मोहन अगदी योग्य प्रमाणात आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तेल व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता या मैद्यामध्ये थोडे थोडे पाणी ॲड करत इथे मी घट्ट असे पीठ मळून घेत आहे. पीठ जे आहे तिथे आपल्याला सैलसर असे मळायचे नाही. ज्या प्रकारे आपण समोसे बनवण्यासाठी किंवा कचोरी बनवण्यासाठी पीठ मळून घेतो त्याच प्रकारे इथे हे पीठ मी मळून घेतले आहे, पाहू शकता. तर पीठ आपण जर सैलसर बनवले तर बटाटा रोल जे आहेत ते नीट व्यवस्थित असे वळता येत नाही. तर आता हे पीठ जे आहे 10 मिनटं असेच मी भिजत ठेवणार आहे. त्यासाठी यावरती एक झाकण ठेवून दिले आहे. पीठ जे आहे ते आपले छान असे मुरले जात आहे. तोपर्यंत आता बटाटा रोल बनवण्यासाठीची जी फिलिंग आहे म्हणजे सारण ते तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून थंड करून ह्याचे साल काढून घेतले आहेत. आता हे बटाटे खिसून घेऊयात. तर इथे मी सर्व बटाटे जे आहेत ते खिसून घेतले आहेत. बटाटे जे आहेत ते जास्तीत जास्त मऊसूत होईपर्यंत उकडून घ्यायचे आहेत. आता या खिसून घेतलेल्या बटाट्यांमध्ये ॲड करत आहे मसाले. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद ॲड केली आहे, 1.5 चमचा धना पावडर ॲड केली आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला ॲड केला आहे, 1 चमचा बडीशोप तसेच 1 चमचा जिरे ॲड केले आहेत. चवीनुसार मीठ ॲड केले आहे, 1 चमचा साखर तसेच अर्धा लिंबाचा रस ॲड करून घेत आहे. हवं तर तुम्ही इथे चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरू शकता, परंतु आपण घरामधील उपलब्ध साहित्यापासून बनवत आहोत त्यासाठी इथे मी लिंबाचा रस ॲड केला आहे. यानंतर यामध्ये ॲड केले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
ॲड केलेले सर्व साहित्य जे आहे ते या किसलेल्या बटाट्यामध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत इथे मी मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, इथे एक महत्त्वाची टीप आहे, ती लक्षात ठेवावं की बटाटा जो आहे तो जास्तीत जास्त मऊसूत होईपर्यंत आपल्याला इथे उकडून घ्यायचा आहे. बटाटा जर व्यवस्थित उकडला गेला नाही तर हे सारण जे आहे ते चिकट असे तयार होते. तर इथे सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. तर इथे आपले बटाटा रोलचे फिलिंग म्हणजे सारण तयार आहे. आता आपले पीठ मुरले गेले आहे का ते पाहूयात. तर इथे पाहू शकता पीठही आपले छान असे मुरले गेले आहे, म्हणजेच भिजले गेले आहे. तर आता आपण बटाटा रोल तयार करून घेऊयात. तर फ्रेंड्स, बटाटा रोल तयार करताना जे आपण सारण बनवतो त्यावेळेस आपण यामध्ये लाल मिरची पावडर वापरली आहे. तर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ते हिरवी मिरचीही वापरू शकता मिक्सरमध्ये बारीक करून. तर आता बटाटा रोल बनवण्यासाठी तयार केलेल्या पिठामधील एक छोटासा गोळा घेऊन इथे मी मध्यम जाडसर अशी पोळी लाटून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मस्त असे चटपटीत बटाटा रोल. तर हे बटाटा रोल जे आहेत ते खाण्यासाठी मस्त असे खमंग चटपटीत लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे, तर नक्की घरी ट्राय करा व रेसिपी कशा प्रकारे झाली होती हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मध्यम जाडसर अशी मी पोळी लाटून घेतली आहे. याच्या कड्यांची कडा पाहू शकता तुम्ही, इतपत जाड अशा ठेवल्या आहे. तर आता या पोळीचा एक मी चौकोन तयार करून घेणार आहे. तिथे पाहू शकता बाजूच्या कडा काढून मी इथे या पोळीचा एक चौकोन तयार करून घेतला आहे. तर आता या चौकोनावरती आपण तयार करून घेतलेले जे बटाट्याचे सारण आहे ते अशा प्रकारे पसरवून घेत आहे. तर हे सारण जे आहे ते एकदम जास्त पातळ किंवा जास्त जाड असे पसरवायचे नाही, इथे दाखवले आहे त्याप्रमाणे पसरवून घ्यायचे, नाही तर बटाटा रोल जे आहेत ते व्यवस्थित असे आपल्याला रोल करता येत नाही. सारण व्यवस्थित असे पसरवून घेतल्यानंतर आता मी याच्या अशा उभ्या पट्ट्या कट करून घेत आहे. अशा प्रकारे उभ्या पट्ट्या कट करून घेतल्यानंतर आता इथे मी बटाटा रोल तयार करून घेत आहे. तर एक एक उभी पट्टी जी आहे ते अशा प्रकारे रोल करत आपल्याला बटाटा रोल तयार करून घ्यायचा आहे. रोल करत असताना तुम्हाला असे वाटत आहे की यामधील सारण बाहेर निघत आहे, तर याच्या कडा ज्या आहेत ते बाजूने दाबत अशा प्रकारे इथे मी बटाटा रोल तयार करून घेतला आहे. पाहू शकता मस्त असा आपला बटाटा रोल जो आहे तो तयार झाला आहे. आता हा तयार झालेला रोल जो आहे तो एका प्लेटमध्ये ठेवून देत आहे व अशाच प्रकारे उरलेले सर्व रोल जे आहे ते इथे मी तयार करून घेत आहे. तर हे बटाटा रोल जे तयार करताना याची जी आपण जेव्हा अशा प्रकारे रोल म्हणजेच गुंडाळी तयार करतो तर ही एकदम घट्ट अशी तयार करून घ्यायची, म्हणजे हा एकसारखा मस्त असा दिसतो. सारण जर बाहेर निघत असेल तर दोन्ही बाजूने हलकेसे याला जरा प्रेस करून घ्यायचे, म्हणजेच दाबून घ्यायचे. तर अशाच प्रकारे इथे मी सर्व बटाटा रोल जे आहे ते एक एक करून तयार करून घेत आहे. फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर इथे मी अशा प्रकारे आपले सर्व बटाटा रोल जे आहेत ते तयार करून घेतले आहेत. पाहू शकता काही बटाटा रोल जे आहेत ते मी जाड तयार करून घेतले आहेत व काही बटाटा रोल जे आहेत ते मी अशा प्रकारे पातळ असे तयार करून घेतले आहेत. दोन्हीही प्रकारचे बटाटा रोल खाण्यासाठी खूप छान असे लागतात. आता हे तळून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल इथे मीडियम गरम झाले आहे. यामध्ये एक एक करून बटाटा रोल तळण्यासाठी ॲड केले आहेत.
batataroll तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच हे पलटवायचे नाहीत, याला व्यवस्थित असे सेट होऊन द्यायचे. सेट झाल्यानंतर हे batataroll जे आहेत ते दोन्ही बाजूने छान असे उलटपालट करत गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. फुल गॅसवरती जर हे तळले तर हे वरून तळल्यासारखे दिसतात, आतमधून कच्चे राहतात. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर इथे पाहू शकता हलक्याशा बदामी रंगावरती हे batataroll जे आहेत ते मी अगदी क्रिस्पी होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घेतले आहेत. batataroll तळताना अजिबात गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही. तसेच तेलही आपले एकदम मीडियम गरम असले पाहिजे. जर कडकडीत गरम असले तरीही हे batataroll एकदम तळल्यासारखे दिसतात, परंतु आतमधून तसेच कच्चे राहतात. तर मस्त असे हे batataroll इथे क्रिस्पी होईपर्यंत मी तळून घेतले आहेत. पाहू शकता याचा कलर किती छान दिसत आहे. मस्त असे क्रिस्पी batataroll इथे तळून तयार आहेत. तळलेले batataroll आता इथे मी तेलामधून बाजूला काढून घेतोय आहे व अशाच प्रकारे सर्व batataroll जे आहेत ते मी इथे तळून घेतले आहेत. तर पाहू शकता मस्त असे आपले क्रिस्पी खमंग एकसारखे वरून टेक्स्चर असणारे चटपटीत batataroll खाण्यासाठी तयार झाले आहेत. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आगळा वेगळा starter चा नवीन प्रकार हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर इथे पाहू शकता मस्त असे क्रिस्पी झाले आहेत. तर सांगितलेल्या पद्धतीनुसार जर तुम्ही batataroll बनवले तर अगदी अशाच प्रकारे मस्त असे क्रिस्पी तुमचे batataroll तयार होतील. तर हे batataroll जे आहेत ते तुम्ही असे तयार करून अगदी आयत्या वेळेस खाण्यासाठी तळून देऊ शकता. तर हे batataroll तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता व जेव्हा खायचे आहेत तेव्हा तळून देऊ शकता. तर पाहू शकता मस्त असे आतमधूनही याचे फिलिंग छान असे तयार झाले आहे. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. रेसिपी आवडली असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करा. बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.